श्री स्वामी समर्थ. मी स्वराची मम्मी. माझा पहिला व्हिडिओ जो श्री स्वामी समर्थाचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला होता, तुम्ही सगळ्यांनी तो खूप ऐकला, खूप मन लावून ऐकला. मला विश्वास आहे की त्या अनुभवापासून तुमचा माझ्या स्वामी आईवर विश्वास हा वाढला असेल. माझी स्वामी आई ही सगळ्या जगाची आई आहे, सगळ्या जगाची तिला काळजी आहे. त्यामुळे तुम्हीही श्री स्वामी समर्थाची नित्य सेवा करत जा. त्यामुळे मी माझे आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते. कोणता एखादा अनुभव जर सांगण्यामध्ये व्हिडिओ मोठा झाला तर तो व्हिडिओ मुद्दामहून मोठा केला गेला असं तुम्हाला वाटू देऊ नका, कारण सुरुवातीपासूनचा व्यवस्थित अनुभव तुमच्यासोबत शेअर नाही केला गेला तर स्वामी आईचा चमत्कार तुम्ही फील कसा करू शकणार. त्यासाठी पूर्ण तुमच्यासोबत व्यवस्थित शेअर करणे हे माझं कर्तव्य आहे. तर माझा एक आयुष्यातील सगळ्यात मोठा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात मोठा असं मी का म्हटले, कारण सगळ्यात मोठा म्हणजे एका बाईच्या आयुष्यामध्ये जो सगळ्यात मोठा टर्न पॉइंट असतो तो म्हणजे आई होणं. मी स्वराची मम्मी म्हणून जे तुम्हाला माझी ओळख करून दिली ती यासाठीच. तर असा एक तुमच्या काळजाला थरथरणारा अनुभव आज मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे. तर कोणत्याही स्त्रीसाठी तिचं मातृत्व हे तिच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. तर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली, मला आई होण्याचे कोणतेच लक्षण मिळाले नाही. पहिला तीन वर्ष तर मला कोणी काही म्हटलेही नाही, पण तिथून पुढं जसा जसा वेळ जाईल तसं तसं माझ्या परिवाराच्या अपेक्षा बाहेर यायला लागल्या. माझ्या सासूबाई बाहेरून आल्या की म्हणायच्या, तुझ्या लग्नासोबत त्या बाईचं पण लग्न झालं, त्या मुलीचं लग्न झालं, तिला बाळ झालं, तुला कधी होणार? अशा जेव्हा त्या बाहेरून येऊन मला प्रश्न विचारायच्या तेव्हा प्रत्येक वेळेस तेवढ्याच जोरामध्ये माझ्या काळजामध्ये वीज चमकायची. आणि त्या तो प्रश्न विचारून बाहेर गेल्या की मी दे-, देवाजवळ जायचं आणि रडायचं. असेच चार वर्ष झाली, पाच वर्ष झाली आणि माझ्या लग्नाला सात वर्ष कंप्लीट झाली, पण मूल होण्याचे कोणतेच आसार दिसत नव्हते. आई न होण्याचं दुःख अतिशय खोल आणि व्यक्तिगत असतं. समाजात अनेकदा अशा महिलांना टीका, उपेक्षा आणि निंदेला सामोरं जावं लागतं. आई न होऊ शकणारा स्वतःचा मानसिक दुःख आणि समाजाचे टोमणे यात एका बाईची काय स्थिती होते ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. मग एके दिवशी एक मैत्रीण माझ्या आयुष्यात आली, जी श्री स्वामी समर्थाची नित्य सेवा करायची. तिचं बघून मीही श्री स्वामी समर्थाची सेवा दीक्षा घ्यायचं असं ठरवलं. महिन्या पंधरा दिवसाला दवाखाना हा चालूच होता.
तीन चार महिने एखाद्या दवाखान्यात दाखवलं आणि तिथं जर पॉझिटिव्ह रिपोर्ट नाही आला तर आम्ही लगेच दुसऱ्या दवाखान्यामध्ये जायचो. असे कित्येक दवाखाने बदलले असतील, पण ह्यावेळेस श्री स्वामी समर्थाची दीक्षा घ्यायची हे माझ्या मनाने पक्कं ठरवलं होतं आणि अशी इच्छा मी माझ्या परिवारासमोर माझी व्यक्त केली. तर खूप जणांनी मला ही दीक्षा घेऊ नकोस, याचे खूप कठोर असे नियम आहेत, तुला ते पाळणं होणार नाही असं सांगितलं. पण का कुणास ठाऊक, श्री स्वामी समर्थाची दीक्षा ही घ्यायचीच असं माझ्या मनात पक्कं झालं होतं. मी तसंच केलं. आमच्या गावामध्ये श्री स्वामी समर्थाचं केंद्र नव्हतं, तर मी माझ्या मिस्टरांना घेऊन माजलगावला गेले आणि माजलगावच्या श्री स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊन मी दीक्षा घेतली आणि तिथून वापस घरी आले. मला रोज शेतामध्ये काम करायला जावं लागायचं. मी शेतामध्ये दिवसभर काम करून रात्री आल्यानंतर आंघोळ करायची आणि आंघोळ करून माझी नित्यसेवा चालू करायची. दररोज अकरा माळी जप, सकाळ संध्याकाळ आणि तीन अध्याय असं मी दररोज स्वामी सेवा करायला चालू केली. तर आता लक्ष देऊन ऐका. एक दिवस असाच श्रावण सोमवार सुरू होता. एका शेजारच्या बाईने माझ्या नवऱ्याकडे केळी आणण्यासाठी पैसे दिले होते. आम्ही खेडेगावात राहणारे आणि माझ्या मिस्टरांचा ॲटो असल्यामुळे ते दररोज शहरामध्ये जायचे. तर त्या बाईने त्यांच्याकडे केळी आणण्यासाठी पैसे दिलेले. तर ती दोन तीन चकरा तिने माझ्या घरी मारल्या की केळी आली का नाही हे बघण्यासाठी. आणि तीन वेळेस पण मी श्री स्वामी समर्थाच्या समोरच बसलेली तिने बघितले. ती जेव्हा शेवटच्या वेळेस माझ्या घरी आली तेव्हा माझा पूर्ण स्वामी समर्थाची सेवा ही कंप्लीट झाली होती आणि मी तिथून दर्शन घेऊन उठले. उठले तर ती पाठीमागून माझ्याकडे बघत होती आणि तिने अचानक मला प्रश्न केला की तू तीन घंटे झालं देवासमोर बसलेली आहेस, तो देव मग तुला आई होण्याचं तुझी इच्छा पूर्ण का करत नाही? तुला काय अनुभव आलेला आहे श्री स्वामी समर्थाचा जे तू एवढी त्यांची सेवा करतेस? तेव्हा का कुणास ठाऊक अनायास माझ्या तोंडातून काही शब्द बाहेर पडले, जसं काही स्वामींनीच माझ्या तोंडून ते वदवले होते. मी त्या बाईला म्हटले, तुम्ही आजपासून एक वर्ष कंप्लीट झाल्यावर मला भेटायला या, तुम्हाला माझ्या हातात बाळ नक्की दिसेल. ती बाई माझे शब्द ऐकून निघून गेली आणि मी स्व दरवाजा लावला आणि स्वामी समर्थाजवळ जाऊन बसले आणि खूप कळकळीने रडले. आता माझे शब्द तुम्हालाच पूर्ण करायचे आहेत असं स्वामींना सांगितलं.
असंच स्वामी तुम्हालाच पूर्ण करायचे आहे आता हे शब्द. तुमची आणि माझी भक्ती आज त्याची परीक्षा होणार आहे असं कळकळून मी स्वामींना सांगत होते. त्यासोबत माझं रडणं हे चालूच होतं. असाच स्वामी सेवेत एक महिना पूर्ण झाला आणि माझी मासिक पाळी मला त्यानंतर आलीच नाही. मी माझ्या मिस्टरांना आणि सासूबाईंना सांगितलं की मला अशी मनातून पॉझिटिव्ह फिलिंग होत आहे की माझी इच्छा पूर्ण होणार आहे. ही गोष्ट कन्फर्म झाल्याशिवाय कोणाला सांगू नये असं म्हणतात, पण मी सगळ्यांना का सांगत होते मलाच कळत नव्हतं की मी तुम्हाला लवकरच गोड बातमी देणार आहे. तर मी अगोदरच ही बातमी सगळ्यांना सांगत आहे म्हणून माझ्या सासूबाईंनी माझ्या मिस्टरांना मला दवाखान्यात घेऊन जायला सांगितलं. माझ्या ज्या डॉक्टरांकडे मी माझी तपासणी करायला गेले त्या मॅडमची आणि माझी पहिलीच ओळख होती. तर दहा वर्षानंतर माझे पॉझिटिव्ह रिपोर्ट आले. जेव्हा त्या डॉक्टर ताईनं मला सांगितलं की तुझे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आहेत, तेव्हा मलाच त्या डॉक्टरीनबाईच्या शब्दावर विश्वास बसत नव्हता. जिथे मीच पॉझिटिव्ह रिपोर्ट कळण्या अगोदर सगळ्यांना मी प्रेग्नेंट आहे ही गोष्ट सांगत होते, तिथे मलाच डॉक्टरीनबाईच्या शब्दावर विश्वास होत नव्हता. मी त्यांना परत परत विचारायची की खरं सांगा की माझा रिपोर्ट खरंच पॉझिटिव्ह आहे का? तेव्हा त्या डॉक्टरीनबाई म्हणाल्या की तू डॉक्टर आहेस का मी डॉक्टर आहे? तुला माझ्या शब्दावर विश्वास नाही आहे का? मग तुला विश्वास बसणार कसा? मी म्हणलं की मला एकदा सोनोग्राफी करायची आहे, तो पण रिपोर्ट जेव्हा पॉझिटिव्ह येईल तेव्हाच माझा या गोष्टीवर विश्वास बसेल. पण डॉक्टरीनबाई म्हणाल्या की याची गरज नाही आणि तीन महिन्याच्या अगोदर तुझी सोनोग्राफी कोणीही करणार नाही. सोनोग्राफी ही तीन महिन्यानंतरच असते. पण मी त्यांच्याकडे विनंती केली की जी डॉक्टर सोनोग्राफी करते ती तुमची मैत्रीण आहे, तुम्ही अशी चिठ्ठी माझ्याकडे द्या, मी ती चिठ्ठी त्यांना दाखवेल आणि तुमची चिठ्ठी बघितल्यानंतर त्या नक्कीच माझी सोनोग्राफी करतील. त्यांना खूप विनंती केल्यानंतर त्यांनी शेवटी कंटाळून मला सोनोग्राफी करण्याची चिठ्ठी दिली आणि मी चिठ्ठी घेऊन सोनोग्राफी करणाऱ्या डॉक्टर ताईकडे गेले. तर तिथे बाहेर एक वॉर्ड बॉय बसलेला होता. त्या वॉर्ड बॉयने मला मध्ये जाऊ दिलं नाही. तर मी तिथेच एका बाजूला खुर्चीवर बसले आणि तो वॉर्ड बॉय इकडे तिकडे जाण्याची वाट बघत होते. तेवढ्यात तो थोड्या वेळासाठी बाजूला झाला आणि मी अचानक डॉक्टरीनबाईच्या कॅबिनमध्ये एंट्री केली.
मध्ये गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, तू मध्ये कसं काय आलीस, तुला कोणी येऊ दिलं? मी म्हटलं की मला कोणी नाही येऊ दिलं, मीच मध्ये आले, पण अगोदर तुम्ही माझे काही शब्द ऐकून घ्या. तेव्हा तिनं मला खाली बसायला सांगितलं आणि आता सांग तुला काय प्रॉब्लेम आहे म्हणून विचारलं. तर मी त्यांना माझं पूर्ण दुःख सांगितलं की दहा वर्षानंतर माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत आणि मला या गोष्टीवर विश्वास बसत नाहीये. जेव्हा हा पण रिपोर्ट पॉझिटिव्ह येईल तेव्हाच मला या गोष्टीवर विश्वास बसेल. तर त्या डॉक्टरीनबाईने ठीक आहे म्हटल्या. त्यांनी माझी सोनोग्राफी केली आणि माझ्या हातात हात देऊन मला कॉंग्रॅट्स केलं की हो, तू प्रेग्नेंट आहेस. जेव्हा दोन वेळेस दोन डॉक्टरच्या काना तोंडातून मी हे ऐकलं तेव्हाच माझा या गोष्टीवर विश्वास बसला. आणि अचानक तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्याच डॉक्टरीनबाईंनी पाच मिनिटासाठी मला बाजूला बसायला सांगितलं आणि म्हणाल्या, मला राहिलेले दोन चार पेशंट करू दे, मी तुला निवांत बोलणार आहे. त्यांनी पंधरा मिनिटानंतर मला बोलवलं आणि म्हटल्या की माझ्याकडून फ्री अशी कलरची सोनोग्राफी मी तुझी करणार आहे. तुझा एवढा मोठा स्वामीवरचा जो विश्वास आहे, माझाही श्री स्वामी समर्थावरती खूप विश्वास आहे, तर मी तुला माझ्याकडून कलरची सोनोग्राफी करून देणार आहे. त्या रिपोर्टवर तुला तुझं बाळाचा अंश दिसेल आणि तो ते अनुभव जो माझ्याद्वारे तुला मिळेल तेच माझं भाग्य मी समजेल, असं म्हणून त्यांनी माझी कलरची सोनोग्राफी ही न पैसे घेता केली. असे असतात स्वामी भक्त, असा असतो स्वामी चमत्कार. ज्या बाईने माझ्या घरी येऊन मला स्वामी समर्थाच्या चमत्काराबद्दल विचारलं होतं त्या बाईला स्वामी समर्थाच्या चमत्काराचा एका वर्षाचा विश्वास देऊन मी तिला एका वर्षानंतर माझ्याकडे बोलवलं होतं. तर त्यानंतर तिला बोलल्यानंतर मला फक्त एका महिन्यानंतरच हे रिपोर्ट मिळाले होते. हा एक स्वामी चमत्कार होता. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा मी आई होणार ही गोष्ट मला समजली, तो आनंद गगनात मावेना असा असतो. तर स्वामी भक्तांनो, मी माझे साधे आणि सरळ शब्दामध्ये माझा अनुभव तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला तो कसा वाटला आणि तुमचा माझ्या स्वामी आईवर किती विश्वास आहे हेही कमेंट्सद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.